त्यांच्या आपण वडिलांशी चर्चा करू, त्यांचा किती अनुभव आहे. आपण त्यांनी बऱ्याच दिवसापासून दूध व्यवसाय चालू केला आहे, तर त्यांचे किती अनुभव आपण आज अ, त्या मालकाकडून जाणून घेऊ. तर मालक, सगळ्यात पहिले तुमचा परिचय द्या आम्हाला.
माझं नाव परमेश्वर कुंडलिक शिंदे.
हा.
माझं दहावी पा पर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि मी दोन हजार चार पासून दुधाचा व्यवसाय करतो.
हा. दोन हजार चार पर्यंत व्यवसाय करा.
हा. सुरुवातीला आपल्या दोन गाईपासून सुरुवात होती.
हा.
बाकीचे व्यवसाय करून मी दूध व्यवसाय पण बघायचो. मा बाकी मी मिस्त्री कामाला क- जायचो.
हा, बाकी काय व्यवसाय करता आपण? मिस्त्री काम करायचं.
हा, दिवसभर इथं जर घरचे माणसं गाई पाहून घ्यायची आणि संध्याकाळी येऊन आपलं दूध काढायचं आणि घरी संकलन पण होतं आपल्याकडं.
हा. हा.
डायनामिक्स डेअरीचं संकलन करतो आपण आणि त्याचं तिथून आपण सुरुवात केली दोन हजार चार पासून.
हा. हम्म.
तर आज तागायत आपला व्यवसाय चालू आहे.
बरं, आता तुम्ही इतके जुने खिलाडी आहे, तर तुमचा काय अनुभव आम्हाला सांगता जे युवा तरुणाला आहे जे?
माझा अनुभव असाच आहे, ज्याला बी कोणाला बी दूध व्यवसाय करायचा असेल तर त्यांना घाई गडबड करू नये.
हा. हा.
कुठलाही व्यवसाय करायचा असेल त्याची तुम्ही पूर्णपूर्व इत्यंभूत माहिती घ्या, त्याची माहिती घ्या आणि त्याच्यानंतर छोट्यापासून सुरुवात करा.
हा. हा. हा.
एकदम मोठं व्हायचा प्रयत्न करू नका. काही काही आजचे तरुण काय करतात, लगेच दहा गाई घेणार, मी पंजाबहून गाई आणणार, हरियाणा हरियाणाहून गाई आणणार आणि इथं आणल्यानंतर त्याला त्याच्यातली काही माहिती नसती आणि माहिती नसल्यामुळे तो एकदम धंद्यामध्ये लॉस होतो आणि लॉस झाला का त्या धंद्याचा दृष्टिकोन माणसाचा बदलतो, बघण्याचा बाबा याच्यात काही खरं नाही.
बरोबर. हा. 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 बरोबर. बरोबर. हा.
प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाचं त्याचा पूर्ण पूर्ण अभ्यास केल्याशिवाय त्या धंद्यात कोणीही उतरू नये. आणि उतरायचं असलं सुरुवातीला आपल्याकडल्या गाई, आपल्या परिसरातल्याच गाई, म्हणजे इथं त्याला वातावरण सेट असतं, त्या गाई घेऊन सुरुवात करा.
बरोबर. हा. हा.
त्याच्यानंतर तुमचा दूध व्यवसाय समजा जसं जसं थोड्या थोड्या पद्धतीने वाढा, एकदम काही वाढू नका, थोड्या पद्धतीने वाढा.
बरोबर. बरं, बाहेरून काही आणले ना आपल्या एरियामधले काही गेले, काय फरक वाटतो तुम्हाला आता?
फरक असा आहे की तिथून एक तर पैसे आपल्याला जादा पडतात, दुसरी गोष्ट त्या जनावराला वातावरण आपल्याकडे सेट होत नाही.
हा. हा.
बाहेरून जर गाय आणली तिखाड्या तिखाड्या वातावरणामध्ये ना आपल्या वातावरणामध्ये जमीन आसमानचा फरक असतो.
हा. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मग ते द- डॉक्टरचा खर्च आपल्याला वाढतो.
बरोबर.
डॉक्टरचा खर्च न परवडण्यासारखा असतो कधी कधी.
हा.
आणि बाहेरून गाय आणलं कधी कधी गाय पण दगावती.
बरोबर.
आता आमची तच तसे प्रकरण झाले, दोन मुलाची एक मुलाची गाय दगावली, तर ते त्याचं इन्शुरन्स केलं तर म्हणून ते बरं राहिलं, नाही तर ते इन्शुरन्स ते केलं ते तोट्यात आलं असतं काम.
हा. बरोबर बरोबर.
तर त्याच्यासाठी कोणा बी सुरुवात करायची तर सुरुवातीला आपल्या धंद्यातून आपल्या परिसरातल्या गाई घेऊनच धंद्याला सुरुवात करा.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट मला असं सांगायचं आहे की कुठलाही धंदा व्यवसाय करताना माणसाची मानसिकता चांगली पाहिजे.
हा. बरोबर बरोबर.
सुरुवातीला मानसिकता आपली अशी असती की काही खरं नाही, शेतीचं काही खरं राहिलं नाही बुवा, शेतीचं काही खरं राहिलं नाही बुवा, शेतीचं खरं राहिलं नाही, ही मानसिकता जर आपली जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही धंद्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही.
हा हा. बरोबर. बरोबर. बरोबर.
शेतीतच सर्व काही आहे आजकाल. आता इथून पुढे तुम्ही नोकरी दहा हजार पंधरा हजार नोकरी करून तुम्हाला काही भागत नाही, त्याच्यात काही पैसे उरत नाही.
नाही. नाही.
पण आपली मानसिकता काय, शेतीत काही राहिलं नाही, हे प्रत्येक आपल्या मनात फिक्स करून ठेवलेलं आहे कोणा.
बरोबर. हा.
आणि हे फिक्स केल्यामुळे काय झालं, असं एक वेळेस आज इथून पुढे कधीतरी शेतीचेच दिवस येणार आहे, पण त्यावेळेस आपल्याकडे शेती नसन.
बरोबर. हा हा.
शेतीचे दिवस येते म्हणा, त्यावेळेस आपल्याकडे शेती नसन, त्यावेळेस दुसऱ्या कोणाकडे लोक आपल्याकडून शेती भाडेतत्वावर करून घेते आणि आपण त्याच्या त्या शेतीत आपण आपल्या शेतीत कामाला राहू आणि ते बी महिन्याना रोजाना राहू.
हा. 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 बरोबर.
ही मानसिकता पहिली आपली बदलली पाहिजे. तर शेतीत काहीच नाही आणि आपल्याला प्रश्न पडला पाहिजे.
हम्म, बरोबर.
ज्या माणसाला जीवनामध्ये प्रश्न पडला तोच माणूस यशस्वी होतो.
हा. बरोबर बरोबर.
तुम्हाला जर प्रश्नच नाही पडला तुम्ही काय आता ही गाय समजा दहा लिटर दूध देते, मग हिना दहा लिटर दूध दिलं तर मग हिना बारा का काय देणार नाही, असा प्रश्न जर पडला माणसाला तर त्या पद्धतीने माणूस त्याचे समू संगोपन करणार आणि त्या त्या पद्धतीने संगोपन केल्याच्या नंतरच आपण त्याच्यात यशस्वी होणार आणि ती बारा लिटर दूध देणारच.
बरोबर. देईन, बरोबर. हा. बरोबर. बरोबर बरोबर.
आपली मानसिकता पाहिजे तिच्याकडून कसं दूध काढून घ्यायचं.
बरोबर.
जोपर्यंत आपली मानसिकता बदलली नाही तोपर्यंत कुठल्याही धंद्यात कुठल्याही नोकरीमध्ये माणसाच्या व्यवसायामध्ये माणूस सक्सेस होऊ शकत नाही.
हा. बरोबर.
माणसाला प्रश्न पडला पाहिजे.
बरं, आता बरेच युवा असं नोकरीच्या मागे लागतं, तुमचं म्हणणं आहे आपण शेतीच करावी, तर शेतीत आपल्याला परवडतं समजा, असं तुमचं म्हणणं आहे.
हा
तर नोकरीच्या बरेच तरुण नोकरीच्या मागे आहे, तर मग त्यांनी दूध धंदा चालू करावा समजा, काही का शेतीत दूध धंदा चालू करा.
हा कुठला काही होत नाही. तुम्ही दूध धंदा करा, त्याच्यानंतर कुक्कुट पालन करा, शेळी पालन करा, कुठल्या शेतीला जोड व्यवसाय करू शकतो आपण.
हा. जेवढे असं करू शकतो.
आता नैसर्गिक आपत्ती ही येणारच आहे.
हा हा.
प्रत्येक गोष्ट आपल्याला इथून पुढे समजा ठरलेलंच आहे ते, त्याच्यामध्ये आपण काय शेती थोडी सोडून देणार आहे.
हा हा. नाही नाही.
जी आपली वरडूपाल शेती ते आपल्याला करणंच आहे.
हा.
आपण जर शेती नाही केली तर मग खायला काय भेटणार आहे आपल्याला?
बरोबर.
शेती तर करावंच लागणार आहे. फक्त ते नैसर्गिक आपत्ती कशी ती त्याच्यावर आपल्याला मात करण्यासाठी काय करावं लागेल, त्याच्यासाठी आपण पर्यायी व्यवस्था करतो ना.
बरोबर बरोबर.
आज आपल्याजवळ समजा बरसातीत पाणी नाही, त्याच्यामुळे त्याची पुढचे नियोजन आपण आताच करून ठेवलं.
हा.
आता आमच्याकडे असं नियोजन आहे की सहा महिने पुरले एवढा मुरघास आपल्याला सध्या रेडी.
बरोबर. सध्या रेडी चालू का?
एक टायमाचं वैरण आम्ही जून पर्यंत आम्हाला एक टायमाची वैरण पुरती आणि एक टायमाची वैरण आपण ऊस किंवा घरी आपलं तुती आहे, त्याच्यानंतर गावरान घास आहे, याची एक एक टायमाची वैरण आपली होती.
हा. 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 एक टाइम.
तर नियोजन महत्वाचं आहे या धंद्यामध्ये. तुम्ही जर पुढच्या सहा महिन्याचं नियोजन जर आज केलं तर तुम्हाला कुठलीही अडचण याच्यात येणार नाही.
बरोबर. हा हा. बरोबर बरोबर.
आज आपण काय करतो, टायमर बघतो, ज्या वेळेस आपलं संपन बाबा तव मग बादमध्ये आपण ऊस आणू, त्याच्या बादमध्ये मक्का घेऊ, कसं करू, त्या टायमाला आपल्याला धंदा पुरत नाही.
हा हा. हा. हा हा हा. बरोबर बरोबर.
सहा महिन्याचं नियोजन तुमचं असं पाहिजे की आपल्याला इथून पुढे सहा महिने खाद्य पुरलं पाहिजे, तर आपण ते व्यवसाय व्यवस्थित करू शकतो.
पुरला पाहिजे. ते असं आपण.
हा
बरं, बरेच अं, युवा तरुण अं, व्यवसाय ते समजा बरेच काही जुने खेळाडू बी आहे. ते म्हणते दूध व्यवसाय तोट्यातच जातो, कोणी म्हणतो नफ्यात जातो, काय सांगता तुम्ही?
हा तोट्यात जातो कशामुळं, तोट्यात जातो कशामुळं काय करतो आपण नियोजन करीत नाही.
हा. हा.
त्याची दुसरी गोष्ट साठवणूक करीत नाही आपण. समजा आपल्याला जेव्हा जा लागन तेव्हाच करतो.
हा. हा.
आणि घरचं याच्यात म्हणजे स्वतः मेहनत करणं महत्वाचं असतं.
बरोबर.
जर तुम्ही आज दहा गया आणसान, चार लोक कामाला ठेवसान, दोन चार बिहारी आणायचे त्याला कामाला ठेवायचं, मग ते त्याच्या पद्धतीने काम करणार.
हा. हा. हा.
त्याच्यामध्ये जो स्वतः लक्ष देईन, ज्याचं स्वतःची शेण काढायची तयारी असेल.
हा. हा.
आता तर नाही तुम्हाला असं सुविधा झाली की शेण पण काढायचं काम नाही.
हा हा
आज आम्ही सहा महिने या शेणाला हात सुद्धा लावत नाही.
बरोबर.
आम्ही एकदा सकाळी आमचं नियोजन झाल्यावर आठच्या नंतर आम्ही गोठ्यात सुद्धा येत नाही.
हा. बरोबर.
संध्याकाळी साडेचारलाच कुलूप खोलतो गेटची, नाही तर कुलूप सुद्धा खोलत नाही.
हा हा
एवढी पण सुविधा आपल्याकडे आता उपलब्ध आहे, पण ती करण्याचं नियोजन पाहिजे.
हा हा
तर तुम्ही चार माणसं बाहेरचे लावायचे, मग त्याला रोजगार द्यायचा, मग आपण काय करायचं?
बरोबर बरोबर.
तर स्वतः जो धंदा करेल, ज्याचं स्वतःचं लक्ष राहील धंद्यामध्ये, आपली गाय कधी बिमार पडते, काय होतं काय नाही, हे सर्व नियोजन केलं तर दुधाचा धंदा पुरतो.
हा. हा हा बरोबर बरोबर.
तुम्ही जर लोकांच्या भरोश्यावर धंदा करीत असाल तर तुम्ही धंदा नियोजन होऊ शकत नाही आणि प- परवडत तोट्या धंदा तोट्यामध्ये जाणार आहे, नफा देऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
तर आपलं म्हणणं एवढंच आहे की ज्याला बी धंदा करा त्यांना स्वतः राबवायचा प्रयत्न करा सरासरी.
हा
आज आम्ही दोघं समजा, दोघं मुला मुलगा आणि मी, आम्ही दोघं जेवढा दहा गायचं गोठा सांभाळतो.
हा हा दोघं जागायचा.
हा, त्याच्यामध्ये मी काहीच करत नाही, सर्व काही काम तो करतो, फक्त मी मिल्किंगच्या टायमाला त्याला काम करू लागतो.
हा बस बस.
बाकी दिवसभराचं नियोजन चाऱ्याचं त्याचं सारं तेच करतो.
सगळं तेच करतो.
हा, मला काहीच करायचं काम पडत नाही.
अं, आता तुम्ही आहे जे काही आता काही थोडेफार वाढवणार काय आहे त्याच्यात?
हा, नाही, आपलं याचं नियोजन आहे आता हे जे घरच्याच कारोडी तयार होणार आहे, आपलं जवळपास सात ते आठ कारोडी आपल्याकडे, याचंच आपण तयार करून आपलं जवळपास पंधरा गाईचं गोठा आपल्याला कंपल्सरी करायचा.
हा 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 बरं.
त्याच्यापेक्षा जादा नको आणि कमी पण नको.
कमी नको.
हा
अं, घरच्या कारवडी तयार करणं समजा हे चांगलं एक नफ्याची बाब आहे समजा.
हा म्हणजे कसं असतं ते आपलं आपण त्या घरचं दूध आपलं जनावर आपल्याला माहित असतं, त्याचं आपल्या संगोपन झालेलं असतं.
हा. बरोबर.
आणि आता विशेष म्हणजे आम्ही त्याच्यात ब्रिडिंग सुद्धा केलेलं आहे आता नवीन मध्ये.
हा. नवीन मध्ये.
कारण हा नवीन मध्ये आता हे शंभर टक्के एच एफचे आहे, काही एबीएच चे कारुडी आहे त्याच्यामध्ये, शंभर टक्के एच एफ आहे, डेन्मार्कचे आहे, ह्या म्हणजे अं, आता पूर्ण जातीवंत कारुडी आहे याच्यात.
हा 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 हा
आता फक्त त्याला ते खुरकुत आल्यामुळे थोडेसे खराब झालं ते मागं, खुरकुताची लस गीस देऊन आम्ही त्याला सर केलंय व्यवस्थित.
जातीवर कारवडी. हा अं, बरं कुरकुदार काही आपला रा गावठी इलाज काही आयुर्वेदिक इलाज काही?
गाव ठेवीलाच तर काहीच नाही त्याच्यावर, गाव ठेवीलाच केला बी तर ते व्हायचं असलं तर होतोच.
हा होतो.
एकदा आल्यानंतर फक्त त्याचं व्यवस्थित जर काळजी घेतली जनावराची वेळची वेळी, डॉक्टर जर वेळेवर आला तर ते काही एवढं काही हानिकारक नाही.
हा. हा एवढं काही हानिकारक नाही अं, आपण लसीकरण कसं करता?
आम्ही अं, नोव्हेंबरमध्ये लसीकरण आपलं खुरकुताचं लसीकरण करतो आणि जून जुलैमध्ये आपण आपण म्हणतो फऱ्या रोगाचं ते त्याचं लसीकरण, हा लंपीचं पण करतो.
हा हा. अं, लंपी वगैरे. हा
लंपीचं आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच केलं होतं यावर्षी आणि स- नोव्हेंबरमध्ये अं, खुरकुताचं पण केलं होतं.
हा अच्छा.
त्याच्यामुळेच आपलं कमी प्रमाण आलं होतं.
हा कमी प्रमाणात.
खुरकुत आला होता पण कमी प्रमाणात आला, एवढं जास्त काही आलं नव्हतं.
बरं चालेल मालक, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली, तुमचे खूप खूप आभार आपल्या मित्रांनो.
नमस्कार.
अं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इतका अनुभव तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही. एकदम दादाचा एकदम भारी अनुभव होता, माझ्या मुलांचा पण वडिलांचा पण. तर मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जे आणि बेल दाबा अजिबात विसरू नका, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.